शेतीधंदा खूप चांगला आहे, पण शेती पिकवण्यापेक्षा विकता पण आलं पाहिजे. मी शेतातलं एक उदाहरण सांगतो तुम्हाला, नाटपितो. तुमच्या पुणे हायवेला, नगर पुणे हायवेला मी एकदा चाललो होतो. तिथे एक म्हातारा हरभरा घेऊन बसलं होतं, हिरवा हिरवा हरभरा. मला खावं वाटलं, मी गाडी उभा केली. म्हणलं बाबा जोडी केवढ्याला दिली, द्या दोन. म्हाताऱ्यानं मला ओळखीलं, अरे तू गरम पाण्यावाला सरपंच आहे. म्हणलं हा बाबा, घे म्हणे दोन जोड्या खाय. पण मी चौकशी केली, हरभरा किती पेरलं, किती झाले. तर बाबा म्हणे तीन एकर हरभरा पेरलं होतं आणि एक्कावन्न हजाराला व्यापाऱ्याला उक्तं दिलं. म्हणजे नीट आहे का, हिरवा हरभरा म्हाताऱ्यांना एक्कावन्न हजाराला उक्तं दिलं, फुलातलंच, म्हणजे घाटे लागले देऊन टाकलं. अरे बापरे म्हणलं. पण हे सांगताना म्हाताऱ्याचं तोंड जरा उतरलं. म्हणलं बाबा व्यापाऱ्यांना पैसे बुडिले का? नाही म्हणे यार, एक्कावन्न हजार त्यानं मला आधी नगदी दिले म्हणे. म्हणलं मग नाराज काहून आहे? ते काय झालं म्हणे, त्यानं काय केलं, अकरा जानेवारीला बारा जानेवारीला सगळं हरभरा एका दिवसात काढून नेलं म्हणे. आयशर आणले म्हणे दोन तीन, सत्तर ऐंशी महिला आणल्या, फोटो काढले, व्हिडिओ केलं, जुड्या बांधल्या, ते व्हिडिओ फोटो कुठेतरी पाठिले म्हणे आणि त्यांना सौदा केला तिकडं, त्याला खर्च जाऊन दोन लाख राहिले म्हणे. कारण बारा आणि तेरा जानेवारीला मुंबईला आणि पुण्याला लय हरभरा लागत होती हिरवं, कारण ते सकरात होती. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशीराजे सकळ सिद्धी. वावर याचं पेरलं यांना, खर्च यांना केला, याला एक्कावन्न हजार आणि त्याने दोन दिवसाचे दोन लाख बुद्धीचे. मग व्यापाऱ्याने याला फसवलं नाही, याची बुद्धी याला कामा आली नाही. म्हणून शिकलेल्या पोराने नोकरीच्या मागं नाही लागता आपल्या बापाला शेतकऱ्याला जर मदत केली, त्यांच्या ज्ञानाचा फायदा जर शेतीत केला तर शेतकऱ्याला चांगले दिवस येऊ शकते. जसे हे पोरं बघा, इथले जे मोठे भाऊ हे शेतकरी यांना मदत करते. एवढ्या शेतीतून माल कसा घ्यायचा, माल कसा पिकायचा, मी पाहिलं कुठं एक गवताची काडी नाही, कुठं घाण नाही, कुठं काँग्रेस गवत नाही. म्हणून अशा पद्धतीची जर शेती केली तर शेतकऱ्याला चांगले दिवस आल्याशिवाय राहत नाही. आणि शेतकऱ्याला माझी विनंती आहे, शक्यतो औषध कमी वापरा, शक्यतो खत कमी वापरा. नाही लोकाला तर निदान आपल्याला घरच्या खायासाठी तरी आपण चांगलं पिकवा आणि चांगलं खा. शंभर वर्षाचं आयुष्य प्रत्येक माणसाला मिळावं अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. इथं मला बोलून आदर सत्कार केला त्याबद्दल गीते परिवारांचे मनापासून आभार मानतो. अतिशय आदरणीय मंडळी बसलेली आहे, यांच्यासमोर मी बोलावं एवढी माझी लायकी नाही, तरी पण त्यांच्या मनाचा मोठेपणा ते बसलेत. पुन्हा आपल्या सगळ्यांची माफी मागतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पेरे साहेब.